हा टॉपिक चालू करण्याआधी जे पहिल्यांदा हा व्हिडिओ बघत आहात त्यांना माझं एक सांगणं आहे की आपलं हे चॅनल नवीन आहे, ठीक आहे. डिजिटल बोर्डवर शिकवत नाही म्हणून तुम्ही जर मला जज करत असाल आणि हा पूर्ण व्हिडिओ बघत नसाल तर तुम्हाला एक माझी सर्वांना विनंती आहे की पोलीस भरतीच काय, तुम्ही कोणत्याही परीक्षेचा अभ्यास सिरियसली करत असाल तर मी तुम्हाला चॅलेंज देऊन सांगतो, हा किंवा ह्या सिरीजमधला आधी अपलोड केलेला टॉपिकचा कोणताही एक व्हिडिओ तुम्ही बघा, शेवटपर्यंत बघा, ठीक आहे. आणि जर तो टॉपिक तुम्हाला कायमचा समजला नाही आणि परीक्षेला फायदा झाला नाही तर मी माझं शिकवणं सोडून देईल. माझं एकच लक्ष आहे की माझ्या प्रत्येक स्टुडंटला पैकीच्या पैकी मार्क मिळावेत, ठीक आहे. चला आता चालू करूया. तर इथे बघा काय दिलंय, मीनाबाईंनी ठोक व्यापाऱ्यांकडून तीस साड्या नऊ हजार सातशे पन्नास रुपयाला खरेदी केल्या व त्या सर्व साड्या त्यांनी चारशे साठ रुपयाला एक ह्या दराने विकल्या, तर त्या व्यवहारात त्यांना किती रुपये नफा होईल? तर ठीक आहे, आता इथे बघा काय विचारलं, नफा विचारलाय फक्त, ठीक आहे. तर बघ तीस साड्या कितीला घेतल्या मीनाबाईंनी, म्हणजे खरेदी किंमत दिलाय तीस साड्यांची, किती दिलाय तर नऊ हजार सातशे पन्नास, ठीक आहे. आणि विक्री किंमत किती दिलाय, तर विक्री किंमत दिलाय सर्व साड्या म्हणजे तीस साड्या चारशे साठ रुपया पर एक, चारशे साठ रुपयाला एक ह्याप्रमाणे तीस साड्या ना, म्हणजे चारशे साठ गुणिले तीस किती होईल तर तेरा हजार आठशे, ठीक आहे. तुम्ही गुणाकार केल्यानंतर. तर आता बघा, तर विक्री किंमत ही खरेदी किमतीपेक्षा मोठी आहे ना, कितीने मोठी आहे, तेरा हजार आठशेतनं नऊ हजार सातशे पन्नास केल्यावर तुम्हाला किती भेटेल, चार हजार पन्नास, चार हजार पन्नासने मोठी आहे. याचा अर्थ काय, तर नफा किती झाला तर चार हजार पन्नास रुपये, ठीक आहे. विक्री वजा खरेदी किंमत, नफा भेटून जाईल, ठीक आहे. चला पुढे बघूया. आता इथे बघा काय दिलंय, एक वस्तू चौदाशे सत्तर रुपयास विकल्याने खरेदी किमतीच्या एक छेद सहा पट नफा होतो, तर खरेदी किंमत किती? आता एक वस्तू कितीला विकल्या म्हणजे विक्री किंमत किती दिली आपल्याला त्याची, तर चौदाशे सत्तर, ठीक आहे. आणि ती विकल्याने खरेदी किमतीच्या एक छेद सहा पट नफा होतो, म्हणजे नफा किती दिलाय तर एक छेद सहा पट कसल्या, तर खरेदी किमतीच्या म्हणजे खकीच्या, ठीक आहे. आता नफ्याचं सूत्र काय असते, तर विक्री वजा खकी, बरोबर ना. विक्रीतनं खरेदी, विक्री मोठी असेल तर आपल्याला नफा होतो खकीपेक्षा. म्हणजे आता इथे विक्री किती आहे तर चौदाशे सत्तर दिला त्यांनी. खरेदी किंमत किती आहे तर खरेदी किंमत माहीत नाही म्हणून आपण खरेदी किंमत लिहू, ठीक आहे. नफा किती आहे तर एक छेद सहा खकीच्या म्हणजे खकी छेद सहा. आता हे हाही खकी इथे आणा, काय होते बघा, खकीचे सहा अधिक खकी आणि बरोबर किती राहणार तर चौदाशे सत्तर, ठीक आहे. आता सहा खकी अधिक एक खकी म्हणजे किती होणार, सात खकी छेद सहा, बरोबर आहे. चौदाशे सत्तर म्हणजे आता तुम्हाला खकीची किंमत मिळून जाईल. सात सात एके सात, सात दोन्ही चौदा, सात एके सात आणि दोनशे दहा, दोनशे दहा गुणिले सहा करा म्हणजे तुम्हाला खकी किती आहे ती मिळून जाईल. दोनशे दहा गुणिले सहा किती येईल, तर तुम्ही दोनशे दहा गुणिले सहा केलं तर तुम्हाला भेटून जाईल बाराशे साठ. ठीक आहे, आहे बाराशे साठ आहे. चला पुढे, आता इथे बघा काय दिलंय, सहा रुपयास वस्तू विकल्यामुळे दोन रुपये नफा होतो. जर ती वस्तू तीन रुपयास विकली गेली तर नफा अगर तोटा किती, म्हणजे टक्केवारी नफा काढा किंवा तोटा जो आहे तो काढायचा. ठीक आहे, आता इथे काय दिलंय तर विक्री किंमत दिली आहे सहा रुपये आहे आपली विक्री किंमत. ठीक आहे, नफा किती होतो, दोन रुपयाचा नफा होतो. म्हणजे विक्री किंमत जर सहा असेल आणि नफा दोन रुपयाचा असेल तर खरेदी किंमत किती असेल त्या वस्तूची, चार रुपये असेल ना. चार रुपयाला वस्तू घेतलाय त्याच्यावर दोन रुपये नफा झाला म्हणजे सहा रुपये विक्री किंमत. ठीक आहे, आता काय नवीन काय झालं, नवीन परत ती वस्तू जर ती वस्तू तीन रुपयास विकली गेली म्हणजे नवीन विक्री किंमत किती आहे तर तीन आहे ना. तर आपल्याला आता फायदा होतो का तोटा होतो, म्हणजे आताची आपली खरेदी किंमत जर चार असेल आणि तीन रुपयाला वस्तू विकली तर आपल्याला किती तोटा होणार, तर एक रुपया तोटा होणार. पण आपल्याला त्याने फक्त एक रुपया तोटा नाही सांगितला, तर टक्केवारी सांगितलं तोट्याची. आता तोट्याची टक्केवारी किंवा नफ्याची टक्केवारी कशावर काढली जाते, तर नेहमी खरेदी किमतीवर काढली जाते. ठीक आहे, तर खरेदी किंमत इथे आहे चार रुपये, मग एक छेद चार गुणिले शंभर, बरोबर किती येणार तर पंचवीस टक्के. आलं उत्तर, आहे उत्तर. पण काय होणार, तोटा होणार का नफा होणार, तर तोटा होणार, कारण आपल्याकडे एक रुपया तोटा होतोय ना, म्हणजे तोट्याची टक्केवारी काढतोय. कुठे गेला तोटा, पंचवीस टक्के, हे बघा. चला पुढे, आता इथे काय दिलं बघा, एक कपाट दहा हजार रुपयांना खरेदी करून, म्हणजे त्याची खरेदी किंमत आपल्याला दिलेली आहे, किती दिली आहे तर दहा हजार. ठीक आहे, विक्री केली असता, खरेदी करून विक्री केली असता पंधरा टक्के तोटा झाला, म्हणजे तोट्याची टक्केवारी दिलाय, किती दिलाय तर पंधरा टक्के. तर त्या कपाटाची विक्री किंमत किती, आपल्याला विक्री काढायचं आहे. आपण बघितलं विक्री कसा काढतात, म्हणजे ह्या खरेदी किमतीमध्ये आपल्याला पंधरा टक्के कमी करायचे आहेत. कमी जर करायचे असेल एखाद्या ह्याच्यामध्ये वस किमतीमध्ये तर काय करतो आपण, तर शंभर वजा आर म्हणजे शंभर वजा तोटा करतो. शंभर वजा पंधरा किती, पंच्याऐंशी छेद शंभर. हे दोन शून्य काढा, हे दोन शून्य काढा, किती आले आठावर पाच, अजून दोन शून्य लागणार, म्हणजे आठ हजार पाचशे रुपये. ठीक आहे, समजलं. चला पुढे, एक टेबल सातशे वीस रुपयात विकल्यामुळे वीस टक्के नफा झाला, तर टेबलाची खरेदी किंमत किती. आता खकी काढायला सांगितलं आहे. आता सूत्र कसं आहे आपलं, तर उलट सूत्र करायचं आहे फक्त, विकी शंभर छेद विकी गुणिले शंभर छेद, आता इकडे काय आहे तर नफा सांगितलाय, तर शंभर अधिक नफ्याची टक्केवारी. ठीक आहे, आता बघा विक्री किंमत किती दिली आहे, सातशे वीस रुपये दिले आहे.
शंभर. शंभर अधिक नफा किती दिलाय? वीस दिलाय, म्हणजे एकशे वीस होणार. हे शून्य गेलं, हे शून्य गेलं, बारा के बार, बार सक बहात्तर, म्हणजे किती आले तर सहाशे रुपये आले आहे. सहाशे आहे बघा बी. चला पुढे. आता इथे बघा काय दिलंय, इंद्रजितने एक वस्तू तेराशे आठ रुपयास विकल्याने, म्हणजे ही काय किंमत आहे त्याची, तर विक्री किंमत आहे. ठीक आहे, विक्री किंमत आहे. शेकडा नऊ नफा झाला, म्हणजे टक्के नफा किती आहे तर नऊ आहे. तर खकी काय येईल, आपण मागच्या प्रमाणेच काय येणार, तर विक्री किती दिला तेराशे आठ गुणिले नऊ, नफा दिला नऊ टक्के, म्हणजे शंभर छेद एकशे नऊ, शंभर अधिक नऊ. आता हा एकशे नऊ जी आहे ती मूळ संख्या आहे. ठीक आहे, याचा अर्थ ह्याला फक्त ह्या संख्येने भाग जाईल किंवा एकाने भाग जाईल. मग आपलं उत्तर बघा काय दिलं, उत्तर तर पूर्णांक दिलेत, पूर्ण हे पूर्ण संख्या दिली आहे. ठीक आहे, मग आपण काय करायचं, म्हणजे शंभर टक्के ह्या एकशे तेराशे आठ, एकशे नऊने तेराशे आठला भाग जातो. ठीक आहे, मग आता एकशे नऊने तेराशे आठला कसा भाग, कितीचा भाग लागेल, तर शंभर, अंदाजे शंभर घ्या, शंभरच्या किती पटीत तेराशे येते, तेराच्या तेरा पटीत येते. ठीक आहे, पण हे नऊ पण आहेत, म्हणजे नवाने जर तेराला गुणलं तर आपली संख्या ही तेराशे आठच्या खूप पुढे जाईल ना. तेरा गुणिले नऊ जर आपण केलं तर ती जास्त जाईल, तेराशे आठ नाही येणार, म्हणजे आपला ह्याच्यापेक्षा लहान अंकाने गुणावा लागेल नऊला, एकशे नऊला. ठीक आहे, आता एकशे नऊने जर तुम्ही बाराशेने गुणलं तर किती येते बघा, तुम्ही जर एकशे नऊला बाराशेने गुणलं तर तुम्हाला तेराशे आठ हे भेटून जाईल. ठीक आहे, म्हणजे याचा अर्थ काय, तर पूर्ण भाग लागतो बाराचा, मग उत्तर काय येईल तर बाराशे. समजलं कसं करायचं आहे, अंदाज लावायचा आहे, कारण तुम्हाला जर इथे भाग लाग एकशे नऊचाच द्यावा लागणार आहे. ठीक आहे, मग फक्त एक अंदाज बांधायचा की बाबा शंभरच्या पटीमध्ये तेराशे किती वेळा येते, तर तेराने गुणल्यावर येते, पण नऊ पण येते, म्हणजे जर आपण नऊने परत गुण हे केलं, नऊ नऊ अधिक केलं त्याच्यामध्ये तेरा वेळा, तर किती होणार, तर ती संख्या तेराशे आठपेक्षा खूप मोठी होणार. मग त्याच्यापेक्षा लहान अंकाने भागायचं, म्हणजे कितीने गुणायचं तर बाराने गुणायचं. ठीक आहे, समजलं? चला पुढे. आता एका टेबलाची खरेदी किंमत इकडे दिली आहे पा पाच हजार रुपये. ठीक आहे, आणि विक्री किंमत दिली आहे सहा हजार पाचशे विक्री किंमत, तर किती टक्के नफा होईल, नफा किती होणार आता, जर खरेदी करतो ह्या किमतीला आणि विकतो ह्या किमतीला, तर नफा किती होणार, पाच सहा हजार पाचशे वजा पाच हजार किती होणार, तर पंधराशे रुपये नफा होणार. पण आपल्याला टक्केवारी काढायची आहे, टक्केवारी नफ्याची काढायची आहे, तर ती टक्केवारी कशावर घेतली जाते नेहमी, तर खरेदी किमतीवर घेतली जाते. मग छेद पाच हजार गुणिले शंभर टक्केवारी काढायची म्हणून, हे दोन शून्य गेले, हे दोन शून्य गेले, हा एक शून्य गेला, हा एक शून्य गेला, पाच त्रिक पंधरा, म्हणजे उत्तर काय आलं तर तीस आहे, उत्तर आहे. चला पुढे.
आता इथे बघा, हा प्रश्न आपला झालेला आहे, पर्सेंटेजमध्ये पण झालेला आहे आणि मागचा जो आपण टॉपिक घेतला नफा आणि तोट्याचा बेसिक प्रकार त्याच्यामध्ये पण आपण बघितलेला आहे. जर एक विक्रेता दहा टक्के किंमत वाढवून वाढवतोय, परत दहा टक्के सूट देतोय म्हणजे कमी करतोय, तर त्याला त्या व्यवहारात नफा अगर तोटा किती होतो. आता टक्केवारीच्या प्रमाणे आपण बघूया. टक्केवारी म्हणजे आपण काय बघितलं होतं तर टक्केवारी बदल बघितला होता. ठीक आहे, दहा टक्के वाढवतोय याचा अर्थ काय, दहा अधिक येणार. दहा टक्के सूट देतोय याचा अर्थ काय, तर तो कमी करतोय म्हणजे वजा येणार. वजा येणार चिन्ह कंसाच्या बाहेर, दहा दहा शंभर छेद शंभर म्हणजे इथे काय येणार तर वजा एक येणार आणि हे दहा दहा कॅन्सल. याचा अर्थ काय होणार, वजा चिन्ह आहे याचा अर्थ टक्के एक टक्का तोटा होतो किंवा कमी होते किंमत. ठीक आहे, हे नेहमी तसंच होते. जर एक किंमत एक्सने वाढवत असाल आणि एक्सने कमी करत असाल तर नेहमी तोटा होतो. ठीक आहे, आता आपण जे मागच्या ह्याच्याप्रमाणे जे सूत्र आपण बघितली, शॉर्ट trick बघितली, त्याच्यानुसार बघूया. ठीक आहे, आता आपण काय सांगितलं, जर एक्स टक्क्याने किंमत वाढत असेल आणि एक्स टक्क्याने कमी होत असेल तर आपण काय करतो, एक्स स्क्वेअर छेद शंभर आणि तो हा काय करतो आपण तर तोट्याची टक्केवारी काढतोय. ठीक आहे, नेहमी तोटा होतो ना आपल्याला, मग तोट्याची टक्केवारी कशी, एक्स किती आहे तर दहा आहे, छेद शंभर करा, दहाचा वर्ग आहे, किती होणार शंभर छेद शंभर, म्हणजे उत्तर काय येणार तर एक, आणि काय होणार तर तोटा. ऑलरेडी आपल्याला तोटाच काढायचा आहे, बघितले आपण सूत्रामध्ये. चला आता तोटा आहे एक टक्का आहे, पुढे बघू. आता इथे बघा, रामने दोनशे वीस रुपये प्रति शर्ट याप्रमाणे चार शर्ट विकत घेतले, म्हणजे किती दोनशे वीस वीस रुपये एक शर्ट, त्याप्रमाणे चार घेतले, तर टोटल त्याची खरेदी किंमत किती येणार, दोनशे वीस गुणिले चार, बावीस चौक अठ्ठ्याऐंशी, म्हणजे आठशे ऐंशी रुपये होणार. ठीक आहे, त्याने दोन दिवसांनी शेजाऱ्याला हजारला ते चार शर्ट विकले. आता विक्री किंमत किती दिली त्याची, तर हजार दिले, बरोबर आहे. म्हणजे विक्री किंमत खरेदी किमतीपेक्षा मोठी आहे, याचा अर्थ विक्री वजा खरेदी किंमत किती होणार नफा त्याला, आठशे हजार मधून आठशे ऐंशी गेल्यावर किती होणार, तर एकशे वीस रुपये नफा होणार. पण आपल्याला सांगितलं टक्के काढायला सांगितलं, टक्के नफा काढायला सांगितलं आहे. मग काय होणार, टक्के नफा किंवा टक्के तोटा कशावर घेतला जातो, तर नेहमी खरेदी किमतीवर घेतला जातो. खरेदी किंमत किती आहे तर आठशे ऐंशी रुपये आहे ना इथे, मग आठशे एकशे वीस छेद आठशे ऐंशी गुणिले शंभर करा, हा शून्य गेला, हा शून्य गेला. आता बाकी तिथे लागतो तर चारचा लागतो, समजलं ना. चार चार दोन्ही आठ, चार दोन्ही आठ, चार त्रिक बारा, चार शून्य शून्य, बावीस आले. आता दोनाचा लावा, अकरा आले, बे पंचन दहा, आता पाच त्रिक पंधरा, दीडशे छेद अकरा म्हणजे किती होणार, तर अकरा एके अकरा, अकरा trik तेहतीस, तेरा पॉईंट सिक्स थ्री हे उत्तर येणार. ठीक आहे, आहे उत्तर तर आहे. चला पुढे. तर एक वस्तू पंचवीसशेला विक्री करून, म्हणजे ही काय दिली आहे तर तुम्हाला विक्री दिली आहे. ठीक आहे, आणि हे काय करून जर पंचवीस टक्के नफा आहे, हा नफ्याची टक्केवारी दिली आहे तुम्हाला, तर वस्तूची मूळ किंमत किती? मूळ किंमत म्हणजे काय तर खरेदी किंमत विचारलाय तुम्हाला इथे. ठीक आहे, खरेदी किंमत कशी काढतात तर विक्री किंमत म्हणजे पंचवीसशे गुणिले शंभर छेद शंभर अधिक टक्के नफा किती आहे पंचवीस आहे, शंभर अधिक पंचवीस किती एकशे पंचवीस. आता द्या भाग पंचवीसचा, पंचवीस पाचा पंचवीस असे, ठीक आहे, पंचवीस एके पंचवीस आणि शंभर. ठीक आहे, पाच दोने दहा म्हणजे इथे वीसचा भाग लागेल, म्हणजे किती आले तर दोन हजार रुपये. ठीक आहे, वस्तूची खरेदी किंमत किती आली दोन हजार रुपये. चला पुढे. आता एका वस्तूला शंभर रुपयामध्ये विकल्याने एका व्यक्तीला वीस रुपयाचा नफा होतो, त्या नफ्याची टक्केवारी किती? आता इथे काय दिलं आहे शंभर रुपये विक्री किंमत दिली आहे ना, विकतोय ना तो ती वस्तू, तर त्याला वीस रुपयाचा नफा होतोय, नफ्याची नफाची टक्केवारी नाही दिलाय, नुसता नफा दिलाय. ठीक आहे, तर खरेदी किंमत काढता येईल तुम्हाला, कशी करतात विक्री वजा नफा, म्हणजे त्याला किती फायदा होत, खरेदी खरेदी कितीला केला त्याने तर ऐंशी रुपयाला केलाय. ठीक आहे, खरेदी किंमत ऐंशी असेल तर आपल्याला त्याची नफ्याची टक्केवारी काढायची. आता नफा दिलेला आहे तर नफ्याची टक्केवारी कशी काढतात तर नेहमी खरेदी किमतीवर काढतात, नफ्याची असून दे किंवा तोट्याची असून दे. नफा किती दिला आहे तर वीस, खरेदी किंमत किती आहे तर ऐंशी गुणिले शंभर. समजलं तुम्हाला मी आपण खरेदी किंमत का काढली तर आपल्याला नफ्याची टक्केवारी काढायची होती. वीस चोक ऐंशी म्हणजे आले किती तर पंचवीस टक्के आहे उत्तर आहे. चला पुढे. आता इथे बघा काय दिलंय, एका दुकानदाराने दहा रुपये प्रति बल्ब या दराने दोनशे बल्ब आणले, त्यातील दहा बल्ब खराब झाले तर त्याने ते फेकून दिले, उरलेले बल्ब त्याने बारा रुपये प्रति प्रति बल्ब या दराने विकले, तर त्याला किती फायदा होईल, किती टक्के फायदा होईल? आता दहा बल्ब त्याने कितीने आणले दोनशे रुपये, दोनशे बल्ब आणले ना, सॉरी दहा रुपयाने एक बल्ब, त्याप्रमाणे दोनशे बल्ब आणले, तर त्याला किती खरेदी किंमत लागली टोटल तर दोन हजार रुपये लागली. ठीक आहे, आणि त्यातील दहा बल्ब खराब झाले म्हणजे आता त्याच्याकडे किती रुपये बल्ब राहिले तर एकशे नव्वद बल्ब राहिले. आता ते त्याने कितीला विकले तर बारा रुपये प्रति बल्बने विकले. मग आता ह्यांचा गुणाकार करा, एकशे नव्वद गुणिले बारा किती येईल बघा, तर येईल बावीसशे ऐंशी. ठीक आहे, आता बावीसशे ऐंशी ही झाली त्याची विक्री किंमत. तर बा विक्री किंमत ही खरेदी किमतीपेक्षा मोठी आहे, कितीने मोठी आहे तर बावीसशे ऐंशी वजा दोन हजार करा, किती येणार तर दोनशे ऐंशीने मोठी आहे. आता आपल्याला सांगितलं आहे हा काय झाला त्याला नफा झाला आहे. आता सांगितलं नफ्याची टक्केवारी, नफ्याची टक्केवारी कशी काढतात नेहमी खरेदी किमतीवर काढतात. किती आहे खरेदी किंमत दोन हजार रुपये. ठीक आहे, गुणिले शंभर केल्यावर तुम्हाला काय भेटेल घालवा. हे दोन शून्य गेले, हे दोन शून्य गेले, हा शून्य गेला, हा शून्य गेला, म्हणजे किती आले? ह्याचा कितीचा भाग लागेल? चौदाचा लागेल, म्हणजे आले चौदा उत्तर, म्हणजे चौदा टक्के त्याला नफा झाला आहे. चौदा हे बघा आहे. आता इथे बघा काय दिलं, विकासने एक घड्याळ सहा हजार पाचशे चाळीस रुपयास व दुसरे घड्याळ तीन हजार चारशे साठ रुपयास खरेदी केली व ती दोन्ही घड्याळे त्याने दहा हजार नऊशेला विकली, तर त्याला त्यावर शेकडा नफा अथवा शेकडा तोटा किती झाला? आता विक्री किंमत दिलेली आहे, खरेदी किंमत ह्या दोघांची आपल्याला बेरीज करावी लागेल. ठीक आहे, खरेदी किमतीसाठी खरेदी किंमत काढूया पहिल्यांदा. खरेदी किंमत काय येईल? सहा हजार पाचशे चाळीस अधिक तीन हजार चारशे साठ ह्यांची बेरीज करायची आहे. तर किती येईल बेरीज तुमची? बेरीज केली तर तुम्हाला भेटतील दहा हजार रुपये. ठीक आहे, म्हणजे दहा हजार रुपये त्यांची खरेदी किंमत आहे आणि विक्री किंमत किती दिली आहे तर दहा हजार नऊशे दिली आहे ना. त्याला फायदा किती झाला? जर एक किंमत तो दहा हजारला खरेदी करतो एखादं घड्याळ आणि ते दहा हजार नऊशेला विकतो, फायदा किती होतो? नऊशे रुपयाचा फायदा होतो. ठीक आहे, आता त्याला टक्के फायदा किती होतो तो काढायचा आपल्याला, किंवा टक्के नफा किती होतो तो काढायचा. तो कशावर घेतला जातो टक्के नफा किंवा टक्के तोटा? तर नेहमी खरेदी किमतीवर घेतला जातो. ठीक आहे, खरेदी किंमत किती आहे? दहा हजार आहे, गुणिले शंभर करा. हे दोन शून्य गेले, हे दोन शून्य गेले, हे दोन शून्य गेले, हे दोन शून्य गेले, म्हणजे त्याला काय तर नऊ टक्के नफा झाला. ठीक आहे, सोपा आहे. कुठे आहे बघा, नऊ टक्के नफा विचारलाय, नफा नफा येणार, तोटा नाही. का नफा येणार? तर इथे आपल्याला नऊशे रुपये नफा झालाय म्हणून. ठीक आहे, नफ्याची टक्केवारी काढतोय आपण. तर इथे बघा, दोनशे रुपये किमतीच्या पन्नास गोणी खरेदी केल्या व त्याला पंधरा हजार रुपयाने विकल्या, तर व्यवहारात एकूण किती नफा झाला? तर आपल्याला फक्त नफा काढायचा, टक्केवारी नाही. आता पंधरा हजार रुपये त्याची विक विकी आहे, तर खकी किती असेल? एक गोण दोनशे रुपयाला आहे आणि तशा पन्नास गोणी खरेदी केल्या म्हणजे दोनशे गुणिले पन्नास किती येणार त्याची खरेदी किंमत? पाच दुने दहा, म्हणजे दहा हजार रुपये येणार. ठीक आहे ना, विक्री किती दिली आहे तर पंधरा हजार दिली आहे, मग विक्री किंमत मोठी आहे, कितीने मोठी आहे? तर पाच हजारने मोठी आहे. याचा अर्थ नफा किती आहे तर पाच हजार रुपये. ठीक आहे, समजलं? चला पुढे. तर आता इथे बघा, हे बघा, हे एक्झाम्पल आपलं झालेलं आहे, मगाशीच झालेलं आहे. एक वस्तू चौदाशे सत्तर रुपयास विकल्याने खरेदी किमतीच्या एक छे सहा पट नफा होतो, तर त्या वस्तूची खरेदी किंमत किती? बघा रिपीट झालाय हा प्रश्न परत दुसऱ्या प्रश्नपत्रिकेमध्ये. बघा कसं काढलं आपण बघितलंय, तरी पण तुम्हाला एकदा दाखवतो. ठीक आहे, चौदाशे सत्तर रुपये काय दिले तुम्हाला? विक्री किंमत दिली. ठीक आहे, आणि आपल्याला सांगितलंय काय तर नफा किती होतो? खकीच्या एक छे सहा पट होतो. समजलं? खकीच्या एक छे सहा पट होतो, म्हणजे तर वस्तूची खरेदी किंमत किती काढायला सांगितलंय. खकी कशी काढणार? तर नफाचं सूत्र काय असते? तर विकी वजा खकी. खकी काय आहे? खकी माहीत नाही आहे. विकी किती आहे? चौदाशे सत्तर वजा खकी आणि नफा किती येईल तर खकी छेद सहा. ठीक आहे, आणि जर खकी इथे आली तर काय होणार, त्याला अधिक होणार, अधिक होणार म्हणजे सहा खकी अधिक एक म्हणजे सात खकी छेद सहा बरोबर चौदाशे सत्तर, बरोबर. सात दुने चौदा, सात एके सात, दोनशे दहा गुणिले सहा येणार, म्हणजे खकी किती येणार एकवीस सक बाराशे साठ. ठीक आहे, तर उत्तर काय तर बाराशे साठ, आपण बघितलंय मागेच. चला पुढे, आता इथे काय दिलंय बघा, चारशे रुपये किमतीचे पुस्तकावर बारा पॉईंट सहा टक्के सूट मिळाल्यास ते पुस्तक ग्राहकास किती किमतीत मिळेल. आता चारशे चारशे रुपये काय दिलंय आपल्याला तर खरेदी किंमत दिली आहे, बरोबर आहे. ह्याच्यावर सूट पाहिजे आपल्याला, ठीक आहे, तर आपल्याला त्याची विक्री किंमत काढायची आहे. सूट किती दिलाय म्हणजे तोटा किती होणार आहे त्याला बारा पॉईंट पाच टक्के होणार, म्हणजे चारशेवर बारा पॉईंट पाच टक्के तोटा होणार, याचा अर्थ काय बारा पॉईंट पाच शंभर मधनं वजा करा, किती होणार तर सत्याऐंशी पॉईंट पाच छेद शंभर. हा दोन शून्य गेले, हे दोन शून्य गेले. आता करा चार गुणिले आठशे पंच्याहत्तर छेद दहा, कारण एका घरानंतर पॉईंट आहे, बरोबर आहे. बे दुने चार, बे पंचन दहा, पाचाचा भाग इथे लागतो बघा, पाच एके पाच, पाचा साता पस्तीस आणि पाचा पाचा पंचवीस, एकशे पंच्याहत्तर दुने किती येणार तर साडेतीनशे. ठीक आहे, आहे उत्तर. चला पुढे, आता इथे बघा गेलं, एका वस्तूची विक्रीची किंमत खरेदीपेक्षा निमपट आहे तर नफा होतो का तोटा होतो. विकी काय दिलाय खकीपेक्षा निमपट, निमपट म्हणजे काय तर अर्धा. ठीक आहे, आता काय करायचं, खकी ह्याच्या छेदाला आणायचं, म्हणजे काय होणार तर विकी छेद खक खकी बरोबर एक छेद दोन, म्हणजे खकी जर दोन आहे बरोबर आहे ना, विकी एक आहे, विकी एक आहे आणि खकी दोन आहे, तर काय होतो नफा होतो का तोटा होतो तर एक रुपयाने तोटा होतो. ठीक आहे, एक रुपयाने तोटा झाला. आता तोटाची टक्केवारी काढायला सांगितलं, आता तोट्याची टक्केवारी कशावर काढली जाते तर नेहमी खरेदी किमतीवर काढली जाते, तोट्याची असून दे किंवा नफ्याची टक्केवारी असून दे. खरेदी किंमत दोन आहे गुणिले शंभर म्हणजे काय होणार तर पन्नास टक्के तोटा. ठीक आहे, समजलं आहे उत्तर आहे. चला पुढे, आता इथे बघा काय झालं, सत्तरला एक वस्तू विकल्यास म्हणजे सत्तर रुपये ही विक्री किंमत आहे. ठीक आहे, दहा रुपये नफा झाला, नफा दिला त्याने, ती वस्तू एक्क्याऐंशीला विकली असती तर किती टक्के नफा झाला असता, तर टक्के नफ्यावारी काढायची आहे. आता आपल्या पहिल्यांदा आपण काय काढूया तर ह्या दोन वरनं खकी काढूया. तर खकी कशी काढणार तर काय विकी वजा नफा. विक्री किती आहे तर सत्तर रुपये आहे, नफा किती आहे तर दहा आहे, म्हणजे तुम्हाला खरेदी किंमत किती भेटली तर साठ रुपये भेटली. ठीक आहे, आता साठ रुपये खरेदी किंमत भेटली. आता ती वस्तू आपल्या एक्क्याऐंशी रुपयाला विकायची आहे, विकी परत नवीन विकी आहे. ठीक आहे, एक्क्याऐंशी रुपयाला विकायची, याचा अर्थ काय, किती ट-, किती रुपयाचा फरक आहे याच्यामध्ये विक्री किंमत आणि खरेदी किमतीमध्ये, तर एकवीस रुपयाचा आहे. ठीक आहे, आणि जी ट-, नफ्याची टक्केवारी आहे ती किती कशावर काढली जाते किंवा तोट्याची टक्केवारी तर नेहमी खरेदी किमतीवर काढली जाते, म्हणून एकवीस छे साठ गुणिले शंभर, हा शून्य गेला, हा शून्य गेला, बे त्रिक सहा, बे पंचन दहा, एकवीस गुणिले पाच किती येणार, पाच दुने दहा आणि पाच एके पाच छेद तीन, म्हणजे उत्तर काय येणार तर तीन त्रिक नऊ आणि तीना पाची पंधरा. ठीक आहे, काय उत्तर येणार पस्तीस टक्के आहे आहे. चला पुढे, आता इथे बघा काय दिलंय, रामने पाच हजारला खरेदी केलेला मोबाईल शेकडा दहा टक्के नफ्याने विकला, श्यामने तोच मोबाईल दहा टक्के तोट्याने सुरेशला विकला, तर सुरेशची खरेदी किंमत काय असेल. आता इथे बघा काय होते, रामने रामने मोबाईल कितीला घेतला तर पाच हजार रुपये, म्हणजे रामला खरेदी किंमत किती पडली तर पाच हजार रुपये. ठीक आहे, तो मोबाईल त्याने कोणाला विकला दहा टक्के नफ्याने, तर श्यामला विकला, श्यामला विकला ना, श्यामने तोच काय केला मोबाईल दहा टक्के तोट्याने कोणाला विकला तर सुरेशला विकला, सुरेशला विकला. ठीक आहे, तर आता जी रामची खरेदी कि-, रामची जी विक्री किंमत असणार, राम ज्या किमतीला विकतोय ती सुरेशला खरेदी किमतीला भेटणार ना, तीच सुरेशची खरेदी किंमत असणार, बरोबर ना. मग आता आपण काय करूया, पहिल्यांदा तर रामची पाच हजार रुपये खरेदी किंमत दिली आहे, त्याच्यावर रामने जी, अं, श्यामला श्यामची खरेदी किंमत काढूया. ठीक आहे, किती होणार तर श्यामची खरेदी किंमत तर दहा टक्के नफ्याने विकलाय रामने, म्हणजे नफा याचा काय शंभर अधिक दहा छे शंभर. आता ही झाली श्यामची खरेदी किंमत. आत्ता त्याने काय सांगितलं, ह्या खरेदीवर श्यामने दहा टक्के तोट्याने सुरेशला विकला. दहा टक्के तोटा करायचा याचा अर्थ काय करायचं, शंभर वजा दहा म्हणजे किती होणार तर नव्वद छे शंभर. ठीक आहे, करा गुणाकार, झालं सोपं गणित. हे दोन शून्य करा, हे दोन शून्य घालवा, हे दोन शून्य गेले, ह्याच्या प्रत्येकांवरचा एक शून्य गेले, किती होणार पन्नास गुणिले अकरा गुणिले नऊ, किती होणार पाचशे पन्नास गुणिले नऊ म्हणजे पंचेचाळीस आणि पंचेचाळीस आणि चार एकोणपन्नास, चार हजार नऊशे पन्नास आहे का बघा, तर आहे. समजलं गणित कसं केलंय, रामने पहिल्यांदा श्यामला विकला, श्यामने सुरेशला विकला, रामची आपल्याला खरेदी किंमत दिली आहे आणि दहा टक्के नफ्याने विकला, श्यामला विकला, श्यामची विक्री किंमत असेल ती सुरेशची खरेदी किंमत असेल. समजलं, सोपं आहे. चला पुढे, आता एका वस्तूची खरेदी किंमत आणि विक्री किंमत यांचं गुणोत्तर वीस वीस गुणोत्तर तेवीस आहे. बघा आता काय आहे, खकी आणि विकीचं गुणोत्तर काय आहे? गुणोत्तर म्हणजे काय असते तर छेद असतो, ठीक आहे ना. म्हणजे खकी छेद विकी एक प्रकारे. हां, किती दिलं आहे तर वीस आणि तेवीस म्हणजे काय तर वीस आणि तेवीस. आता विक्री तर खरेदीपेक्षा जास्त आहे, तेवीस वीसपेक्षा मोठा आहे, मग काय होणार तर नफा होणार. नफा किती होणार तर तीन रुपये नफा होणार. नफा कशावर घेतला जातो? नफ्याची टक्केवारी किंवा तोट्याची टक्केवारी तर नेहमी खरेदी किमतीवर घेतली जाते. खरेदी किंमत किती आहे? वीस आहे, गुणिले शंभर, वीसा पंचेचाळीस शंभर म्हणजे किती होणार उत्तर तर पाच त्रिक पंधरा, म्हणजे पंधरा टक्के त्याला काय होतो तर नफा होतो. ठीक आहे, समजलं? चला पुढे. तर एक टेबल बाराशे रुपयाला विकल्यामुळे म्हणजे ही काय दिलं आहे तर विक्री किंमत दिली आहे. ठीक आहे, शेकडा वीस टक्के नफा झाला, वीस टक्केवारी दिल्या नफ्याची, किती तर वीस टक्के दिले. टेबलाची खकी काढायची आहे, खकी कशी काढतात तर विकी, विकी किती दिलं आहे बाराशे गुणिले शंभर छेद शंभर वजा नफ्याची टक्केवारी, शंभर वजा नाही शंभर अधिक येणार, तोटा असेल तेव्हा नफा वजा करायचं. ठीक आहे, शंभर अधिक वीस किती एकशे वीस, हे किती होणार बारा दहा एकशे वीस म्हणजे किती होणार एक हजार रुपयाला ती वस्तू त्याने खरेदी केली. ठीक आहे, आहे उत्तर आहे. पुढे बघूया. आता इथे बघा काय दिलं, रुपये पस्तीसशे रुपये किमतीचा दूरदर्शन संच, म्हणजे ही काय आहे तर त्याला खरेदी किंमत आहे ना त्याची, तर शेकडा साठ टक्के नफा होतो, तर नफ्याची टक्केवारी दिली आहे, किती दिलं आहे तर साठ टक्के दिले, तर त्याला किती रुपये नफा मिळाला, नफ्या ना फक्त नफा काढायचा आहे आपल्याला. ठीक आहे, आता खरेदी किंमत दिली आहे, नफा दिलाय, टक्के नफा दिलाय आणि खकी खरेदी किंमत दिली. सूत्र काय आहे टक्के नफ्याचं तर नफा छेद खकी, खरेदी किमतीवर काढतो ना नफा आपण, गुणिले शंभर. टक्के नफा किती दिला आहे तर सात दिलाय, नफा काय आहे तर माहीत नाही, खरेदी किंमत काय आहे तर पस्तीसशे आहे, गुणिले शंभर करा गुणाकार किती होणार पस्तीस गुणिले सात, म्हणजे नफा काय होणार पस्तीस गुणिले सात, गुणाकार केला तर किती भेटणार साता पाच पस्तीस, तीन सात त्रिक एकवीस आणि तीन चोवीस, म्हणजे दोनशे पंचेचाळीस रुपये हे तुमचं उत्तर आहे. आहे उत्तर आहे, सोपं आहे, सोपं आहे. म्हणजे फक्त तुम्हाला ते पहिले चार टाईपवरचे प्रश्न बघा किती विचारलेत, किती महत्त्वाचे टाईप आहेत, समजलं? चला पुढे. एक विक्रेता एक कपाट बावीसशे पं वीस रुपयास विक पंचवीसशे वीस रुपयास विकून वीस टक्के नफा मिळवतो. पंचवीसशे वीस रुपयास ही काय आहे त्याची विक्री किंमत आहे, बरोबर. नफाची टक्केवारी किती दिला आहे तर वीस टक्के दिलाय. आपल्याला काय काढायचं आहे तर खकी काढायचं आहे. सूत्र काय आहे खकी काढायचं तर विकी, विकी किती आहे तर पंचवीसशे वीस गुणिले नफा होतोय. नफा म्हणजे काय तर एक शंभर अधिक वीस, शंभर छेद शंभर अधिक वीस म्हणजे किती तर एकशे वीस. समजलं? काय गेले हे गेले, बाराने भाग लागतो इकडे तर लागतो बारा दुने चोवीस. ठीक आहे, बारा बारा एके बारा. आता काढा बाराने एकवीसशे, एकवीसने शंभरला गुणा किती येणार, दोन शून्य वाढवायचे, एकवीसशे रुपये आहे खरेदी किंमत तर आहे. सोपं आहे हो. चला चला तर अशा प्रकारे आपला हा सरावाचा prashnsanch समाप्त झालेला आहे. ठीक आहे, आता बघितलं तुम्ही किती त्या चार टाईपवरती प्रश्न विचारले आहेत. मी तुम्हाला सांगितलं होतं मागे बेसिकमध्ये आपण जेव्हा सूत्र टाईप बघत होतो तेव्हा की ह्या चार टाईपवरच नव्वद टक्के प्रश्न हे विचारले गेले आहेत मागील प्रश्नपत्रिकेमुळे, म्हणून ते किती इम्पॉर्टंट आहेत म्हणून सांगितलं. माग व्यवस्थित आपला बेसिक लेक्चर पण तुम्ही व्यवस्थित बघत चला. ठीक आहे, चला thank you. आणि प्लीज शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि प्लीज शेवटपर्यंत व्हिडिओ जरा बघत चला, म्हणजे तुम्हाला जे काही शिकवतो ते व्यवस्थित समजेल आणि नंतर आपण जो sarav करतो त्यामध्ये कसं सोडवतोय ते पण व्यवस्थित समजेल. ठीक आहे, चला thank you.